अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश ऐकल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात, कष्ट दुःख दूर होतात, स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात, अडकलेले कामं पूर्ण होतात. स्वामी सेवा केल्याने स्वामींच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व कष्ट दूर होतात. ही कथा आहे एका भक्ताची, ज्याच्या विश्वासाने भक्तीने भगवान श्रीकृष्ण त्याच्या मदतीला धावून येतात, त्याची संकटं दूर करतात. तर व्हिडिओ स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका. कथा ऐकल्याने तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होईल. भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने तुमच्या समस्या दूर होतील. परमेश्वराचे मनापासून नामस्मरण केले की परमेश्वराची मनापासून भक्ती केली, त्यांच्यावर विश्वास ठेवला की आपल्या समस्या दूर होतात. तर कृपया तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण टाईप करा. भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर चला मग आजच्या नवीन कथेला सुरुवात करूया. ही कथा आपल्या देशातील साक्षी गोपाल नावाच्या मंदिराशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा दोन ब्राह्मण वृंदावनाच्या प्रवासाला निघाले. त्यातील एक म्हातारा होता तर दुसरा तरुण होता. मार्ग लांब आणि कठीण होता, त्यामुळे त्या दोन्हीही प्रवासांना प्रवास दरम्यान अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्या काळी गाड्या आणि बसची सुविधा नव्हती. प्रवास दरम्यान तरुण ब्राह्मणाने वृद्ध ब्राह्मणाची खूप मदत केली. त्यामुळे तो वृद्ध ब्राह्मणाने वृंदावनला पोहोचल्यानंतर कृतज्ञता व्यक्त करीत म्हटलं, हे तरुण, तू माझी खूप सेवा केलीस, मी तुझा अत्यंत आभारी आहे आणि या सेवेच्या बदल्यात मी तुम्हाला बक्षीस देऊ इच्छितो. पण त्या तरुण ब्राह्मणाने हा पुरस्कार घेण्यास नकार दिला. त्यानंतर वृद्ध ब्राह्मण जिद्द करू लागला. मग त्या वृद्ध व्यक्तीने आपल्या तरुण मुलीचे लग्न त्या ब्राह्मणाशी करण्याचे वचन दिले. ब्राह्मण तरुणाने त्या वृद्ध व्यक्तीला समजावले की असे होऊ शकत नाही, कारण तुम्ही खूप श्रीमंत आहात आणि मी खूप गरीब ब्राह्मण आहे. तरीही वृद्ध ब्राह्मण आपल्या जिद्दीवर ठाम राहिला आणि काही दिवस वृंदावनामध्ये राहिल्यानंतर ते दोघंही घरी परतले. आता वृद्ध ब्राह्मण घरी परतल्यानंतर त्याने सर्व काही घरी सांगितलं की त्याने आपल्या मुलीचे लग्न एका ब्राह्मणाशी निश्चित केले आहे. पण त्याच्या पत्नीला हे सर्व काही मान्य नव्हतं. त्या वृद्धाची बायको म्हणाली की तू माझ्या मुलीचे लग्न त्या युवकाशी केले तर मी आत्महत्या करीन. काही काळानंतर तरुण ब्राह्मणाला काळजी वाटू लागली की वृद्ध ब्राह्मण त्याचे वचन पूर्ण करेल की नाही. मग तरुण ब्राह्मणाचा संयम सुटला आणि त्याने वृद्ध ब्राह्मणाकडे जाऊन त्यांना त्याच्या वचनाची आठवण करून दिली. तो वृद्ध ब्राह्मण मौन राहिला आणि काहीही बोलला नाही आणि त्याला भीती वाटत होती की जर त्याने आपल्या मुलीचे लग्न त्या तरुणाशी केले तर त्याची बायको आपला जीव देईल. त्यामुळे वृद्ध ब्राह्मण काहीच उत्तर न देता चूप राहिला. तेव्हा ब्राह्मण तरुणाने त्याला आपल्या वचनाची आठवण करून दिली.
तेव्हा वृद्ध ब्राह्मणाच्या मुलीने त्या तरुण ब्राह्मणाला घरातून बाहेर काढलं आणि म्हटलं की तो खोटा बोलतोय आणि त्याच्या वडिलांना फसवण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा तरुण ब्राह्मण म्हणाला की तुझ्या वडिलांनी शिवगृहासमोर हे वचन मला दिलं होतं. तेव्हा त्या वृद्धाचा मोठा मुलगा, ज्याला देवावर विश्वास नव्हता, त्याने त्या तरुणाला म्हटलं की जर तू असे म्हणत असशील की देव याचा साक्षीदार आहे तर हे बरोबर आहे. जर देव प्रगट होऊन जर ही साक्ष देईल की माझ्या वडिलांनी हे वचन दिलं आहे, तू माझ्या बहिणीसोबत विवाह करू शकतो. तेव्हा तरुण म्हणाला, होय, मी भगवान श्रीकृष्णाला साक्षी म्हणून यायला सांगेन, कारण त्याला भगवान श्रीकृष्णावर पूर्ण विश्वास होता की भगवान श्रीकृष्ण त्याच्यासाठी वृंदावनमध्ये नक्कीच येतील. तेव्हा अचानक वृंदावनच्या मूर्तीतून एक आवाज ऐकू आला, मी तुझ्याबरोबर कसा येऊ शकतो? मी तर फक्त एक मूर्ती आहे. तेव्हा त्या तरुणाने सांगितलं की देवा, जेव्हा मूर्ती बोलू शकते तर माझ्यासोबत येऊ पण शकते. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्या युवकासमोर एक अट ठेवली की तू मला कोणत्याही दिशेने घेऊन जा, परंतु तू मागे वळून पाहणार नाहीस. तू फक्त माझ्या पावलांच्या ध्वनीनेच हे जाणून घेऊ शकशील की मी तुझ्या मागे मागे येत आहे. त्या तरुणाने भगवान श्रीकृष्णाची अट मान्य केली आणि ते वृंदावनकडे निघाले. ज्या शहरात जायचे होते तेथे पोहोचल्यावर त्या युवकाला भगवान श्रीकृष्णाच्या पावलाचा आवाज येणे बंद झाला. तरुणाचा धीर सुटला आणि त्याने मागे वळून पाहिले, मूर्ती तिथं स्थिर झाली. आता ती मूर्ती पुढे जाऊ शकत नव्हती, कारण त्या युवकाने मागे वळून पाहिले होते. त्यानंतर तो तरुण धावत नगरात गेला आणि सर्व लोकांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं की पहा, मी भगवान श्रीकृष्णाला साक्षी म्हणून आणले आहेत. एवढ्या मोठ्या अंतरावरून इतकी मोठी मूर्ती इथपर्यंत कशी आली हे पाहून लोक आश्चर्यचकित झाले. मग भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीने सर्वांसमोर ब्राह्मण तरुणाची साक्षी दिली. त्यानंतर ब्राह्मण तरुणाच्या मुलीशी त्या तरुणाचं लग्न झालं. त्यानंतर त्या तरुण ब्राह्मणाने सन्मान म्हणून त्या जागेवर एक मंदिर बांधले आणि आजही लोक या मंदिरात साक्षात भगवान श्रीकृष्णाची पूजा करतात. आपल्याला या कथेच्या माध्यमातून एकच गोष्ट शिकायला मिळते की मनापासून श्रद्धा, विश्वास परमेश्वरावर असला की परमेश्वर कुठल्याही रूपामध्ये येऊन आपली मदत नक्कीच करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, कथा आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन कथेसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.